SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. दिंडोरी लोकसभेमध्ये माजी खासदार हरिचंद चव्हाण महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे डोकेदुखी वाढवणार. हरिचंद चव्हाण यांनी उमेदवारी ठामपणे करणार अशी भूमिका घेतलेली आहे. दिंडोरी लोकसभेमध्ये खासदार भारती पवार यांचे खास करून डोकेदुखी वाढणार आहे येणाऱ्या दिंडोरी लोकसभेमध्ये. आपल्याला याविषयी काय वाटतं? हरिचंद चव्हाण हे खासदार भारती पवार यांची डोकेदुखी वाढवणार की नाही? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. SL 9 Marathi news.